मित्रांनो, भारताने एक इतिहास बदलला. आयसीसी स्पर्धेत 14 वर्षानंतर मिळवला खास विजय. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनल मॅचमध्ये भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियाने भारताला 265 धावांचे आव्हान दिले होते. टीम इंडियाने विजयाचे लक्ष्य 6 विकेटच्या बदल्यात पार केले. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने या सामन्यात विजय मिळवून अशी कामगिरी केली आहे जी गेल्या 14 वर्षात करता आली नव्हती. दुबईच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर ऑस्ट्रेलियाचा पराभव करून भारताने 14 वर्षाचा वनवास संपवला. आयसीसीच्या स्पर्धेत नॉकआउट फेरीत गेल्या 14 वर्षापासून भारताला ऑस्ट्रेलियाचा पराभव करता आला नव्हता. आज भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव करून इतिहास घडवलाय. भारताने याआधी 2021च्या वर्ल्ड कप स्पर्धेत सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा अहमदाबाद येथे पराभव केला होता. भारताने 2011च्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा 5 विकेटनी पराभव केला होता. त्यानंतर आयसीसीच्या स्पर्धेत बाद फेरीत ऑस्ट्रेलियाने भारताला पराभूत केले होते. ऑस्ट्रेलिया विरुद्धचा हा नकोसा असलेला रेकॉर्ड आज भारताने बदलून टाकलाय. या विजयाबरोबर भारत हा असा पहिला संघ ठरला आहे जो तिसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफीची फायनलमध्ये पोहोचला आहे. परंतु इंडियाचा आयसीसीच्या टुर्नामेंटमध्ये फायनलचा इतिहास फारसा चांगला नाही. आयसीसी नॉकआउट ट्रॉफी 2021 आणि T20 विश्वचषक, 2021 कसोटी विश्वचषक आणि 2019 वन डे क्रिकेट विश्वचषक स्पर्धेतील उपांत्य फेरीचा सामना तुम्ही पाहिलाच असेल. या सर्व सामन्यांची आज पुन्हा आठवण येण्याचे कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने म्हणजेच आयसीसीने आयोजित केलेल्या वरील सर्व स्पर्धांमध्ये जेव्हा न्यूझीलंडचा संघ भारतासमोर आला तेव्हा भारताच्या विजेतेपदाचे स्वप्न भंगले, असा इतिहास आहे. रविवार 9 मार्च रोजी चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात पुन्हा एकदा टीम इंडिया न्यूझीलंड संघाशी भिडणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये तब्बल 25 वर्षानंतर दोन्ही संघ आमने सामने असतील. आता रविवारी टीम इंडिया 25 वर्षापूर्वीच्या पराभवाची परतफेड करत विजेतेपदाला गवसणी घालणार की न्यूझीलंड पुन्हा एकदा विलन ठरणार, याकडे भारतीय क्रिकेट प्रेमींचे लक्ष वेधित आहे. आयसीसी नॉकआउट ट्रॉफी 2000 वर स्टीफन फ्लेमिंगच्या नेतृत्वाखाली न्यूझीलंड संघाने आपलं नाव कोरलं होतं. 25 वर्षापूर्वी आयसीसी नॉकआउट ट्रॉफी टीम इंडियाचा पराभव. आयसीसी नॉकआउट ट्रॉफी 2000च्या अंतिम सामन्यात भारत आणि न्यूझीलंड आमने सामने होते. सौरव गांगुलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने प्रथम फलंदाजी करताना 50 षटकात 6 गडी बाद 264 धावा केल्या होत्या. सौरवच्या 117 आणि सचिन तेंडुलकरच्या 69 धावांच्या खेळीने भारतीय क्रिकेट प्रेमींचे मन जिंकले होते. मात्र प्रत्युत्तरादाखल स्टीफन फ्लेमिंगच्या नेतृत्वाखाली न्यूझीलंड संघाने 264 धावांचे लक्ष्य सहज साध्य केले. क्रिस केर्सने 113 चेंडूत नाबाद 102 धावा करत भारताच्या विजयाचा घास हिरावला. आजही ख्रिसची ती शतकी खेळी भारतीय क्रिकेट चाहत्यांच्या स्मरणात असेल. न्यूझीलंडने भारताच्या 4 गडी राखून पराभव करत आयसीसी नॉकआउट ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं. आता 25 वर्षापूर्वी झालेल्या पराभवाची परतफेड करण्याची संधी टीम इंडियाला आहे. तसेच 2019 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघ हा विजेतेपदाचा प्रमुख दावेदार मानला जात होता. रोहित शर्मा आणि विराट कोहलीसह सर्वच खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन केले होते. भारतीय संघाने मोठ्या दिमाखात उपांत्य फेरीत धडक मारली होती. न्यूझीलंड विरुद्धचा सामना जिंकून टीम इंडिया सहज फायनलमध्ये पोहोचेल असा अंदाज क्रिकेटप्रेमी व्यक्त करू लागले. मात्र पावसाने या सामन्यात विघ्न निर्माण केले. पावसामुळे 2 दिवस हा सामना झाला. मार्टिन गुप्तिलने महेंद्रसिंग धोनीला धावचीत केले आणि भारताचे स्वप्न भंगले. उपांत्य फेरीत उलटफेर झाला. न्यूझीलंडने भारताचा 18 धावांनी पराभव करून फायनलमध्ये धडक मारली. संपूर्ण स्पर्धेवर वर्चस्व गाजवणाऱ्या भारताला न्यूझीलंडने स्पर्धेबाहेर काढत देशातील कोट्यवधी क्रिकेटप्रेमींना धक्का दिला होता. 14 जुलै 2019 रोजी अंतिम सामना इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्यात लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर झाला होता. हा सामना क्रिकेट इतिहासातील सर्वात रोमांचक आणि नाट्यमय सामन्यांपैकी एक ठरला. सामना टाय झाल्यानंतर सुपर ओव्हर झाली. सुपर ओव्हरही टाय झाली. अखेर इंग्लंडने अधिक चौकार मारले होते, त्यामुळे इंग्लंडला विजेता घोषित करण्यात आले. बाउंड्री काउंटर नियमावर मोठी चर्चा झाली, कारण हा सामना निव्वळ चौकार षटकारांच्या आधारे ठरवण्यात आला. अशा प्रकारे न्यूझीलंडचेही विश्वचषक जिंकण्याचे स्वप्न भंगले. 2021 T20 विश्वचषक मध्ये न्यूझीलंडने भारताला उपांत्य फेरीत रोखले. 2021 मध्ये T20 विश्वचषकात स्पर्धेत टीम इंडियाला आपले अस्तित्व टिकवण्यासाठी न्यूझीलंडचा पराभव करणे अनिवार्य होते. पण पुन्हा एकदा न्यूझीलंड संघ भिंत म्हणून भारतासमोर उभा राहिला. न्यूझीलंडच्या गोलंदाजांनी भारताला छोट्या धावसंख्येवर रोखले. त्यानंतर किवी फलंदाजांची लक्ष्य सहज गाठले. या पराभवामुळे उपांत्य फेरी गाठण्याच्या भारताच्या आशाच संपुष्टात आल्या होत्या. टीम इंडियाने उर्वरित सर्व सामने जिंकले, मात्र न्यूझीलंड विरुद्धचा पराभव हाच उपांत्य फेरीत प्रवेश मिळवण्यासाठी मुख्य अडसर ठरला आणि भारतासाठी न्यूझीलंडचा संघ पुन्हा एकदा विलन ठरला. कसोटी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने धडक मारली. न्यूझीलंड विरुद्धचा अंतिम सामना 18 ते 23 जून 2021 दरम्यान इंग्लंडच्या साउथहॅम्प्टन मधील रोज बोल खेळवला गेला होता. न्यूझीलंडच्या रॉस टेलरने सर्वोत्कृष्ट फलंदाजीचे प्रदर्शन घडवले. न्यूझीलंडने भारताचा 8 गडी राखून पराभव करत पहिला वहिला कसोटी विश्वचषकावर आपलं नाव कोरलं होतं. एकाच वर्षी सलग 2 वेळा भारताला विश्वचषकापासून लांब राहावे लागले. 25 वर्षापासून न्यूझीलंड ICC one डेतील जेतेपदापासून वंचित. मागील 25 वर्षापासून न्यूझीलंड क्रिकेट संघाने ICCने आयोजित केलेली वन डे ट्रॉफी जिंकली नाही. न्यूझीलंड संघ 2015 आणि 2019च्या वन डे विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचला होता, परंतु दोन्ही वेळा पराभवाचा सामना करावा लागला. आता पुन्हा एकदा रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाशी होणार मुकाबला या संघासाठी मोठे आव्हानात्मक आहे, कारण 2 मार्च रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर भारत आणि न्यूझीलंड यांच्यात एक सामना खेळला गेला. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर प्रथम फलंदाजी करताना भारताने श्रेयस अय्यरच्या अर्धशतकाच्या जोरावर 9 बाद 249 धावा केल्या. प्रतिउत्तरात न्यूझीलंडचा संघ 205 धावांवर ऑल आउट झाला. भारताकडून वरुण चक्रवर्तीने सर्वाधिक 5 विकेट्स घेतल्या होत्या. आता अंतिम सामन्यातही न्यूझीलंड समोर भारतीय फिरकीचे मोठे आव्हान असणार, त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना रंगणार यात काहीच शंका नाही. नमस्कार.